आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण अंतर्गत शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धेचे 20 ते 22 डिसेंबर दरम्यान बागलाण तालुक्यातील दोंदेश्वर येथील शासकीय आश्रमशाळेत होणार आहे. या स्पर्धेत सुरगाणा, कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव आणि नांदगाव या तालुक्यातील 1452 खेळाडू सहभागी होणार असल्याची माहिती प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक उपजिल्हाधिकारी अंकुरी नरेश यांनी बागलाण वृत्तांतला दिली. या स्पर्धेचा उद्देश आदिवासी विकास विभागातील विद्यार्थ्यांची संघभावना, नेतृत्वासह सर्वांगीण विकास, विद्यार्थ्यांचा कल खेळाकडे व्हावा या उद्देशाने या स्पर्धा घेतल्या जातात. स्पर्धेत प्रकल्पातील आदिवासी आश्रमशाळेतील शासकीय व अनुदानित सर्वच विद्यार्थ्यांची उपस्थिती राहून खेळीमेळीच्या वातावरणात भरक घ्यावा असे आवाहन क्रीडा समन्वयक व दोंदेश्वर आश्रम शाळेचे मुख्याध्यापक RR Kapadnis यांनी केले आहे. क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे उपस्थित राहणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक जिल्हाधिकारी अंकुरी नरेश उपस्थित राहणार आहेत. यावेळी परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.